उद्धव ठाकरे साहेबांचं अडीच वर्ष सरकार होतं, अडीच वर्षात सगळे शांत होतं. त्यावेळेला एक प्रश्न त्यांना विचारला का? उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाच्या नेत्यांना काय वागणूक दिली हे कधी त्यांनी पाहिलं का? काँग्रेस नेते नरोवा कुंजरोवा भूमिका घेत आहेत, त्यांची भूमिका काय हे कधी त्यांना विचारलं का? आणि मग सरकार तर तीन पक्षाचंच आहे, सरकार म्हणून एखादी गोष्ट विचारली आम्ही समजू शकतो. देवेंद्र फडणवीसने काय घोड्या मारले तुमचं की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस, मला वाटतं हे योग्य नाही आहे. ते शांत बसतात, ते राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांचा शांतता बसणं, शांततेची भूमिका, त्यांचा संयम ही देवेंद्र फडणवीसांची दुर्बलता आपण समजू नका. महाराष्ट्रातला मराठा समाज त्या ठिकाणी देवेंद्रजींच्या मागे उभा आहे हे त्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.